नमस्कार, मी चिंतामणी सहस्त्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. सांगली जिल्ह्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया आता जवळजवळ सुरू झालेली आहे. नगरपालिका आणि नगरपंचायती यांच्या निवडणुकांसाठी सोमवारपासून अर्ज उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात होतीये. त्याच्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती याची निवडणूक होईल, जाहीर होईल म्हणजे, आणि त्यानंतर महापालिकेची निवडणूक होईल, सांगली मिरज कुपवाड महापालिकेची. आता सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुती यांची एकीकडं निवडणुकीची तयारी चालली आहे, तर दुसरीकडं भारतीय जनता पक्षाला एकटं पाडून संपूर्णपणे सगळ्या अन्य सर्व पक्षांची आघाडी करायची असा प्रयत्न माजी प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादीचे जयंत पाटील हे प्रामुख्यानं पुढाकार घेऊन करतायत. त्यांना भारतीय जनता पक्षाला एका बाजूला करायचंय, एकटं पाडायचंय आणि त्यांच्या भाजपच्या विरोधात एक आघाडी करायची. सांगली जिल्ह्यात भाजपला धक्का दिला तर जयंत पाटील यांचं नेतृत्व निश्चितपणे राज्यभर पुन्हा चर्चेत येणार आहे, यात काही हे उघडच आहे. त्यामुळं ते संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध आघाडी तयार व्हावी आणि त्या आघाडीमध्ये एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेतल्या काही नेत्यांनी त्या त्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी सहभागी व्हावं, त्याचबरोबर अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या काही नेते आणि कार्यकर्त्यांनी त्या त्या तालुक्यामध्ये सोयीनुसार सहभागी व्हावं असा त्यांचा प्रयत्न चालला आहे. परंतु या प्रयत्नाला काँग्रेसचे नेते जे डॉक्टर विश्वजित कदम आणि अपक्ष खासदार आणि काँग्रेसचे सहयोगी खासदार विशालदादा पाटील यांची मदत अत्यंत आवश्यक आहे. कारण एक जर आपण ईश्वरपूर म्हणजे जो त्यांचा मतदारसंघ आहे स्वतः जयंतरावांचा आणि वाळवा तालुका, शिराळा तालुक्याचा काही भाग किंवा काही सांगलीतला सांगली शहरातला काही भाग असं जर सोडला तर त्यांना इतरत्र विशालदादा पाटील आणि विश्वजित कदम यांच्या मदतीची अत्यंत गरज आहे. त्याचबरोबर त्यांना जतमध्ये माजी आमदार विलासराव जगताप यांची मदत पाहिजे, अजितराव घोरपडे सरकार यांची मदत पाहिजे, इकडं सं माजी खासदार संजय काका पाटील यांची त्यांना मदत हवी आहे. आणि अशी सगळी मदत मिळाली तर जयंतराव ही जी भाजप विरोधातली मोठ आहे ती एकत्र बांधू शकतील. परंतु आत्ता आपल्याला असं दिसतंय की डॉक्टर विश्वजित कदम हे थोडेफार जयंतरावांच्या एकूण या सगळ्या आघाडीच्या राजकारणासाठी अनुकूल आहेत असं दिसतंय. प्रत्यक्षात आता काय नेमकं होतंय आपल्याला माहीत नाही, परंतु खासदार विशाल पाटील मात्र अत्यंत सावध अशा पवित्र्यामध्ये आहेत. कारण त्यांना अशी भीती वाटते की आज आपण जयंतराव पाटील यांना जिल्ह्यात त्यांचं नेतृत्व एस्टॅब्लिश करायचं आहे, पुन्हा एकदा एस्टॅब्लिश करायचे म्हणजे, आणि संजय काका पाटील यांना तालुक्यात त्यांचं नेतृत्व एस्टॅब्लिश करायचं आहे आणि त्यांना आज घडीला मदतीची गरज आहे. आज घडीला या दोघांनाही मदतीची मोठी गरज आहे आणि ज्या त्यावेळेला ज्यांना मदत पाहिजे होती जेव्हा विशालदादा पाटील, तेव्हा त्यांना जयंतरावांनी केली नाही हे उघडच होतं. ते महाविकास आघाडीबरोबर राहिले त्यावेळेला. आणि संजय काकांनी तर मदत करायचा प्रश्नच नव्हता, कारण संजय काकांच्या विरोधातच विशालदादा पाटील यांनी निवडणूक लढवली होती. या सगळ्या पार्श्वभूमीवर विशालदादा पाटील यांची भूमिका अत्यंत सावध आहे. काही वेळेला ते थोडंसं विश्वजित कदम आणि त्यांचं अतिशय चांगलं ट्युनिंग जमलेलं आहे आता राजकारणातलं, त्यामुळे ते विश्वजित कदम यांनी सांगितलं तर ते काही एखाद दुसऱ्या मिटिंगला उपस्थित राहतायत, राहतीलही, राहिले आहेत. परंतु पूर्णपणे ते या जो मनसुबा आहे जयंतराव पाटील यांचा की संपूर्ण जिल्ह्यामध्ये भाजपच्या विरोधात एक आघाडी करायची आणि त्या आघाडीचं नेतृत्व जयंत पाटील यांच्याकडे द्यायचं, या बाबीला विशालदादा पाटील फारसे अनुकूल आहेत असं दिसत नाही. ते प्रसंगी असं करतील की पलूस कडेगावमध्ये ते विश्वजित कदम यांच्याबरोबर राहतील, अगदी पूर्णपणे त्यांच्याबरोबर राहतील, कारण शेवटी त्यांचा मतदारसंघ आहे तो डॉक्टर विश्वजित कदम यांचा. परंतु पलूस कडेगाव सोडून आणि जत तालुक्यात थोडंफार ते विश्वजित कदम यांच्या म्हणण्यानुसार काही निर्णय घेतील, परंतु जिल जिल्ह्यात विशेषतः लोकसभा मतदारसंघात ते पूर्णपणे स्वतःच्या पद्धतीनं निर्णय घेतील. विशालदादा पाटील हे स्वतंत्रपणे निर्णय घेण्याच्या बाबतीत प्रसिद्ध आहेत, त्यांना पाहिजे तोच तसा ते निर्णय घेतील आणि कदाचित कदाचित असं दिसतंय की वेळ पडली तर ते वसंतदादा विकास आघाडी सुद्धा स्थापन करतील. विशेषतः जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आणि सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या निवडणुकीमध्ये अशी वसंतदादा विकास आघाडी स्थापन व्हायची अधिक शक्यता आहे. त्यामुळं विश्वजित कदम यांच्याकडं जर नेतृत्व सोपवलं गेलं पूर्णपणे, जयंतरावांनी जर दिलं संपूर्ण रा जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीचं, तर कदाचित विशाल पाटील त्यांच्याबरोबर येतील. पण जयंत पाटील नेतृत्व करत असलेल्या महाविकास आघाडीमध्ये किंवा महाआघाडीमध्ये, भाजप विरोधातले सर्व पक्ष एकत्र येऊन होणाऱ्या महाआघाडीमध्ये ते फारसे सामील व्हायला उत्सुक आहेत असं दिसत नाही, उत्सुक राहतील असं वाटत नाही. कारण त्यांना स्वतःलाच या सगळ्या एकूण राजकीय मनसुब्यांबद्दल आणि पुढच्या भावी राजकारणाबद्दल अनेक शंका आहेत विशालदादा पाटील यांच्या मनामध्ये, आणि त्यामुळं ते अत्यंत सावधगिरीनंच राजकारण करतील. कदाचित ते स्वतंत्रपणे आपलं पॅनलसुद्धा सगळीकडे ठिकठिकाणी उभं करतील. आता कसं आहे की नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये थोड्या मर्यादा असतात त्याला, कारण तिथं तिथं स्थानिक पातळीवरती अशा आघाड्या तयार होणार आहेत.
प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पॅनल होणार आहेत, काही अपक्षांची पॅनलसुद्धा तिथं होऊ शकतात, त्यामुळं त्यामध्ये फार मोठा वाव आता नाही. परंतु जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मात्र विशालदादा पाटील हे स्वतंत्रपणे आघाडीसुद्धा करू शकतात आणि फक्त पलूस कडेगावमध्ये मात्र ते विश्वजित कदम यांच्याशी सहकार्य करतील. पाहूया नेमकं काय होतंय ते. एकूण राजकारणाचा जर आपण सगळा रागरंग पाहिला तर विशालदादा पाटील हे फार जयंत पाटील यांचं नेतृत्व बळकट करण्यासाठी अनुकूल आहेत पुन्हा एकदा जिल्ह्यामध्ये असं दिसत नाहीये. तसंच संजय काका पाटील यांना सुद्धा मदत करायची ते फारसे मनस्थितीत असावेत असं वाटत नाही. त्याचबरोबर जतमध्ये मात्र ते मदत करतील, कारण विलासराव जगताप यांनी त्यांना लोकसभेच्या निवडणुकीत मदत केली ती, त्यामुळे ते थोडंफार तिथं मदत करतील. आणि प्रत्येक म आपल्या मतदारसंघामध्ये सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये त्याचबरोबर ईश्वरपूरमध्ये आणि वाळवा तालुक्यामध्ये स्वतःचा स्वतंत्र गट तयार करायचा ते निश्चितपणे प्रयत्न करणार, कारण त्यांना अजून भरपूर पुढचं राजकारण करायचं आहे. भावी राजकारणाच्या दृष्टीनं विशालदादा पाटील हे स्वतःचा स्वतंत्र गट सगळीकडं तयार करायचा प्रयत्न करणार. उद्या पुन्हा कुणाच्याही राजकीय कोबड्या घेऊन आपल्याला राजकारण करायला लागता कामा नये अशी त्यांची भूमिका असणार आणि त्यामध्ये काहीच चुकीचं नाही. स्वतंत्रपणे प्रत्येकजण स्वतःची ताकद तयार करतोय, आजमावतोय, त्यामुळे विशालदादा पाटील सुद्धा अशाच पद्धतीनं ताकद आजमावतील. आणि आत्ता नगरपालिकांच्या आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीत कदाचित ते थोडंफार काही ठिकाणी सहकार्य करतील महाविकास आघाडीला आणि महाआघाडीला, म्हणजे महाविकास आघाडीला त्यांचं सहकार्य असेल, पण महाआघाडी जी भाजपच्या विरोधात सगळ्या पक्षांची जयंतरावांच्या नेतृत्वाखाली आघाडी करायचं चालू आहे त्याला थोडीफार मदत करतील, पण लोक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत मात्र ते स्वतःची वसंतदादा विकास आघाडी स्थापन करतील असा एकूण रागरंग दिसतोय. पाहूया नेमकं काय होतंय ते. आमचं हे रागरंग डॉट कॉम ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.